नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपण स्वतःसाठी वेळच मिळत नाही आणि तो त्यातील 24 तासापैकी एखादा तास तरी आपण स्वतःसाठी देणं किती महत्त्वाचं आहे हे आपण जाणून घेऊया आणि त्याप्रमाणे आपण कृती करूया. नक्कीच आपले जीवन खूप चांगल्या रीतीने परिपूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करूया. एक तास स्वतःसाठी म्हणजे स्वतःसाठी वेळ काढणं आणि स्वतःला आराम देणं, स्वतःच्या आवडीचे काम करणे. या वेळेत आपण योगा, ध्यान, पुस्तक वाचणे, संगीत ऐकणे, फिरायला जाणे किंवा इतर अनेक गोष्टी आपण करू शकतो की ज्या गोष्टीमुळे आपण आपल्या जीवनाला किंवा आपल्या स्वतःला आनंदित करतात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे योगा आणि ध्यान हे करणं अगदी मस्ट आहे आणि करायलाच पाहिजे. योगा आणि ध्यान केल्यामुळे शरीर आणि मन शांत राहते, ज्यामुळे ताणतणाव अतिशय कमी होतो. त्यामुळे आपल्याला उत्साह, दिवसभर उत्साह वाटण्यास मदत मिळते. दुसरी गोष्ट आहे पुस्तक वाचन. असं म्हटलं जातं की पुस्तक वाचनाने ज्ञान आपण किंवा आपण स्वतः प्रगल्भ होतो, आपले विचार प्रगल्भ होतात, ज्ञान वाढते आणि मानसिक शांतता मिळण्यास मदत मिळते. संगीत ऐकणे. संगीत ऐकल्याने आपला मूड चांगला होतो आणि आपल्याला आनंद मिळतो, पुढचं काम करण्यास उत्साह मिळतो. चौथी गोष्ट आहे फिरायला जाणे. फिरायला गेल्याने नवीन अनुभव मिळतात, शरीराला आपल्या मनाला आलेला ताणसुद्धा कमी होण्यास मदत होते. स्वतःच्या आवडीचे काम करणे. स्वतःला आवडणारे काम केल्यामुळे आपल्याला आत्मसंतुष्टी मिळते आणि काम करताना जो आनंद मिळतो तो काही वेगळाच असतो व आपली प्रगती होते, कारण ते स्वतःच्या आवडीचे काम असते. स्वतःसाठी वेळ काढणे. रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. स्वतःला आराम देणे. स्वतःला आराम दिल्यास तणाव कमी होतो आणि ऊर्जा वाढते. आराम दिल्याने शरीर शांत होते, संयमी होते आणि पुन्हा काम करण्यास प्रवृत्त होते. स्वतःवर प्रेम करणे. स्वतःसाठी वेळ काढणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे आणि स्वतःला महत्त्व देणे. आपल्यात काय कमी आहे, काय जास्त आहे किंवा आपण कोणत्या गोष्टींचा जास्त विचार करतो, नकारात्मक गोष्टींना काढून टाकणे, या सर्व गोष्टी आपण स्वतःवर प्रेम करणे यामध्ये करायच्या आहेत. स्वतःला ओळखणे. स्वतःसाठी वेळ काढल्याने स्वतःला ओळखायला आपल्याला मदत होते आणि स्वतःच्या गरजा, इच्छा आपल्याला त्यानुसार प्रयत्न करता येतात. आपण कुठे कमी पडत आहोत, कुठे चुकत आहोत आणि आपल्याला काय आवडते या सर्व गोष्टी स्वतःला ओळखण्यामध्ये आपण समजून घेऊ शकतो आणि त्याप्रमाणे कृती करण्यास आपल्याला हरकत नाही.
उदाहरणार्थ, स्वतःसाठी एक तास वेळ काढला तर त्यामध्ये आपण योगा करू शकतो, पुस्तक वाचन करू शकतो, संगीत ऐकू शकतो, फिरायला जाऊ शकतो, कोणतंही आवडीचं काम करू शकतो. या सर्वामुळे आपल्याला खूप खूप फायदा होईल. चला तर मग करूया सुरुवात. चला मित्रमैत्रिणींनो, रोज आपण स्वतःसाठी एक तास वेळ काढूया आणि या सर्व गोष्टी करूया. म्हणजे मग बघा आपल्या जीवनात आलेला ताणतणाव कसा दूर होण्यास मदत होईल. धन्यवाद. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही सर्वजण बघता परंतु कमेंट करायला मात्र विसरता. प्लीज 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 कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.